माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य जनतेचा.
आगामी काळात विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर माझ्या महाराष्ट्र न्यूजची टीम पोहोचली आहे अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात. तर जाणून घेऊया जनतेच्या मनातील आमदारांचा कल काय म्हणते. ठाकरे आपल्या सर्वांच्या माझ्या महाराष्ट्र न्यूजला स्वागत करतो. तर सध्या तरी काही महिन्यानंतर विधानसभा निवडणुकीला अनेक नेते समोर जाणार आहेत. तर त्या नेत्यांचा कल हा जनतेच्या हाती असतो. तर जाणून घेऊया त्याच जनतेशी की
मोरगाव अर्जुनी क्षेत्र.
कोणता नेता त्यांना हवा आहे. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा आमदार कोण आहे?
चंद्रिकाजी पुरे.
काय चंद्रिकापुरे यांनी या अर्जुनी मोरगाव विधानसभेत कोणते विकास कामं केले आहेत?
विकासा नाही, कोणताच विकास नाही आहे ते.
तर आपल्याला सध्या तरी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणता आपला जनतेच्या मनातला कोण आमदार हवा आहे?
हरीशजी बनसोड.
हरीश बनसोडच काय?
आता ते पुराणे काँग्रेसचे कार्यकर्ता आहेत ना, आता त्यांच्या असं आहे का पिढीपासून ते काँग्रेसी आहेत ना, त्यांना आता एक संधी त्यांनी द्यायला पाहिजे. ते आता पूर्ण इकडे शाळ्यामध्ये बुक गीक ना करता चांगले करून राहिले काम. खेड्यापाड्यामध्ये इकडे तिकडे ते जाऊन राहिले सगळे आणि भेटभाट घेऊन राहिले. त्याच्याबद्दल ते आपल्याला आवडले म्हणून त्यांचं नाव आपल्याला येऊन राहिलं लोकांमध्ये.
काय आपल्याला हरीश बनसोड हे आमदार झाले तर आपल्याला सर्वात आधी त्यांच्याशी काय आपली मागणी असणार?
मागणी काय, तो विकास, गावाचा विकास पुरा जे विधानसभा आहे त्याचा विकास पाहिजे आपल्याला, बाकी काय.
तर आपण अनेक जनतेशी आणखी बोलणं करून घेऊया. काय नाव आहे आपलं?
सहनशा राऊत.
सध्या तरी आगामी विधानसभा निवडणुकीत आपलं मत कोणाला असेल?
काँग्रेसला.
सध्या तरी इथले आमदार मनोहर चंद्रिकापुरे आहेत, त्यांचे काय विकास कामं आपल्याला आवडले?
मला तर काहीच नाही आवडले.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपण कोणाला मत करणार? आपला कल कोणाकडे असणार?
काँग्रेसला.
काँग्रेसचे उमेदवार मध्ये कोण?
हरीश बनसोड.
आपलं नाव काय?
हनीफ शेख.
सध्या तरी या विधानसभा क्षेत्रात आपल्याला कोणता आमदार म्हणून आपल्याला भविष्यात हवा आहे?
जे का आता जसं चंद्रिकापुरे होते आतावरी, बरोबर आहे.
हां.
आतावरी तो रोडाचा विकास नाही झाला, काय नाही झाला. ते जे गड्डे पडले आहेत इकडं तिकडं तिकडं, कोणत्या रोडाला जा तुम्ही गड्डे पडलेच आहेत. ते चांगले राहते तर चांगला काम केला राहते. आता कसं आहे, काँग्रेस पहिले होती तर एवढे गड्डे पडलं ना होतं, काय ना होतं, बरोबर आहे.
आता चंद्रिकापुरे नाही, आता किती साल झालं, 5 साल 10 साल होऊन राहिलं ते आहेत तर काय केलं त्यानं?
आगामी निवडणुकीत आपण कुणाला कल द्याल आपला?
आता काँग्रेसलाच मारून आम्ही.
काँग्रेसचा कोण उमेदवार?
हरीश बनसोड यालाच देऊन आता काँग्रेसला.
हरीश बनसोडच का?
हरीश बनसोड म्हणजे आता पहिले काँग्रेस होती तर रोड चांगलेच होतं ना गावाचं, चांगलंच रोड होतं. आता ह्या 10 सालामध्ये पुरं गड्डेच पडून गेल्यात रोडाला.
तर आपण बघू शकता की आगामी विधानसभा निवडणुकीत मोरगाव अर्जुनी या विधानसभा क्षेत्रात जनतेचा कल हा हरीश बनसोड यांच्याकडे दिसून येत आहे. तर बघूया पुढच्या विधानसभाच्या दौऱ्यात. तेव्हापर्यंत बघत रहा माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्क. नमस्कार, मी सुमित ठाकरे. तर आज आपण आलेलो आहोत गोंदिया जिल्ह्यात. गोंदिया जिल्हा हा भात पिकाची रोवणी करण्याकरिता मानलेला जातो. तर आज आपण याच ठिकाणी गोंदिया जिल्ह्यातील देऊलगाव या ठिकाणी आलेलो आहोत. तर महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका लागणार आहेत, तर जाणून घेऊया या गोंदिया जिल्ह्यातील नागरिकांशी की त्यांचा कल कोणाकडे आहे. तर काय नाव आहे आपला?
कमलाबाई कुसन नेवारे.
आता सध्या तरी महाराष्ट्रात विधानसभाच्या निवडणुका लागणार आहेत, तर आपल्याला माहीत आहे की इथला आमदार, तुमच्या क्षेत्राचे आमदार कोण आहेत?
चंद्रिका पुरे.
चंद्रिका पुरे यांनी काय विकास केला आतापर्यंत?
आपल्या गावाचा काही विकास केला नाही.
तर आपल्याला काय कोणता उमेदवार पाहिजे?
आपल्याला हरिभाऊ बनसोड पाहिजे.
हरीशभाऊ बनसोड हे कोणत्या पक्षाचे आपल्याला माहीत आहे काय?
पंचायतचा.
आपल्याला काय समस्या आहे इथं आणि आपण येणारा आमदाराकडून काय अपेक्षा करता?
अपक्ष म्हणजे हाच आता रिचारे महाग झाला. आमच्या नातवा नुतवायचा शिक्षणाचा प्रश्न पडलाय. हां, म्हणजे शिक्षणाला जसा लक्ष देऊन नाही राहिलं, कोण आपल्या गावामध्ये लक्ष नाही देऊन राहिलं, मग तर मग आता कसा करायचा ह्या याचा?
काय नाव आहे आपला?
रत्ना रामेश्वर नेवारे, राहणार देवलगाव.
सध्या तरी आपल्याला या विधानसभा क्षेत्रात काय विकास कामं झालेलं आहे?
काहीच विकास नाही केला जी आमच्या गावाचा, आपल्याच गावाचा विकास केला त्यानं चंद्रिकापुरेनं, आमच्या गावाचा काहीच विकास नाही केला.
आपल्या समस्या काय आहे आता सध्या तरी?
आता माझी समस्या आहे मुलांच्या शाळेची.
काय समस्या आहे?
समस्या आहे तर शाळा बंद होईल तर आम्ही शिकवून कोठे आपल्या मुलाला, तो मनावचा आहे.
ना रिचार्जही महाग झाला, गॅसही महाग झाला. आता रिचार्ज मोबाईलमध्ये 300 रुपये आहे, तर आम्ही 300 रुपये रिचार्ज मारूच नाही शकू मोबाईलमध्ये. महिना झाला आता मोबाईल बंद आहे.
आता सध्या तरी महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना काढलेली आहे. काय ही लाडकी बहीण योजना लाडक्या भावाकडून लाडकी बहिणीपर्यंत पोहोचलेली आहे काय?
नाही पोहोचवली आहे, कारण की आता ते फार्म भरणंच चालू आहे आमच्या इकडं. पूर TC म्हणतात, आता तर अडाणी लोकांचे TC नाही आहे, TC नाही आहे, आणि तो जन्माचा दाखला नाही आहे, ते काय होतं म्हणते अधिक कास्ट म्हणतात, इन्कम म्हणते, डोमिसियल म्हणते. तर अडाणी लोकांचे डोमिसियल आहेत का? नाही आहेत. आधार कार्ड चालवू शकतात, पण ते डोमिसियल, कास्ट, इन्कम हे कुठून आणतील अडाणी लोक?
तर आपण बघू शकता की या विधानसभा क्षेत्रात सध्याच्या आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांच्यामध्ये नागरिकां व जनतेमध्ये रोष पाहायला मिळत आहे व या विधानसभा क्षेत्राचे जनतेचा कल हा हरीश बनसोड जे काँग्रेसकडून उमेदवार असू शकतात यांच्याकडे आहे.